भीमा कोरेगाव दोनशे सातवा शौर्य दिन या ठिकाणी साजरा होतोय आणि मोठ्या संख्येनं राज्य देशभराच्या कानाकोपऱ्यातून भीम अनुयायी, बहुजन बांधव आणि तमाम भारतीय या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी केवळ धडधाकट अनुयायी आलेत असं नाही, तर बाबासाहेबांच्या नावानं आणि शौर्य दिनासला या शौर्यभूमीला अभिवादन करण्यासाठी दिव्यांग बांधव देखील आलेले आहेत. दादा, काय सांगाल, काय नाव तुमचं,
कांबळे महादेव माझं नाव. मी लातूरवरून आलो आहे. स्तंभ विजयस्तंभाला पाचशे मा शूरवीरांना सलामी दे मानवंदना देण्यासाठी लातूर.
काय वाटतंय, काय त्रास झाला येताना इथपर्यंत? आता तीन चार किलोमीटर पोलीस देखील या ठिकाणी सोडत नव्हते, तरी देखील तुम्ही कसं आलात? ते
त्रास भरपूर झाला तरी पण यायची इच्छा होती, येवंच वाटलं. पाचशे शूरवीरांनी एवढं आपल्यासाठी एकेकानं छप्पन जणाला कापलेत म्हणल्यावर आपण काय, आपला एक पाय गेला आहे अजून आपण पण हे करू.
कशी ऊर्जा मिळते इथं आल्यानंतर, काय वाटतं वर्षभर तुम्हाला कसे ऊर्जा असते शरीरामध्ये, काय वाटतं मनाला?
इथं आल्यानंतर अंगात असं सळ रक्त कसं सळसळ करतं. बाबासाहेबाचे गाणे ऐकल्यानंतर इथं आल्यानंतर कसला माहोल आहे, तरी सगळेजण यावं अशीच इच्छा आहे माझी पण.
एकूणच काय आवडलं गीत गायन, शौर्यस्तंभ आणि एकूणच कसं वाटतंय हा सगळा माहोल बघून, अनुयायांमधली ऊर्जा बघून, सगळं ज्या पद्धतीनं दिवसेंदिवस हा कारवा वाढतोय, काय आपली भावना आहे?
बघा, अनुयायी खेड्यापाड्याहून भरपूर जास्त आलेले आहेत, त्यांची सोय झालेली आहे इथं, तरी ते चांगले हे करतील.
व्यवस्था कशी आहे, प्रशासनाची व्यवस्था कशी वाटली तुम्हाला?
प्रशासनाची व्यवस्था एक नंबर आहे, प्रशासनाची व्यवस्था एक नंबर आहे. जागी जागी पोलीस आहेत, सगळं एक नंबर आहे, सुरक्षा आहे, सगळं हे केलेलं आहे इथं.
सुरक्षा सुरक्षा कशी? आता परत कधी जाणार?
परत आता संध्याकाळी ट्रेननी.
एकूणच बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं आणि शौर्य दिनाचा शब्द उच्चारला की या ठिकाणी सर्वांच्या अंगामध्ये रक्त संचारतं, रक्त उसळतं आणि या ठिकाणी दिव्यांग बांधव देखील आलेले आहेत, लहान बच्चे कंपनी देखील या ठिकाणी आलेले आहेत. लहान लहान मुलं जर बघितलं तर रात्री जी शौर्य स्तंभाला या ठिकाणी सलामी दिली जाते ती सलामी जर आपण बघितली तर त्यासाठी लहान लहान मुलं, सात महिन्याची, पाच महिन्याची बाळं, तसेच दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्षाची लहान मुलं देखील कडाक्याच्या थंडीमध्ये या ठिकाणी येतात. विशेषतः अभिमान आणि गर्व वाटावा अशी बाब म्हणजे दिव्यांग बांधव देखील लातूर किंवा नागपूर असेल, अमरावती असेल, कोल्हापूर असेल, इतर विविध जिल्ह्यातून, पुण्यासारख्या ठिकाणातून, रायगड कोकणातून या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Max India Live साठी धम्मशील सावंत, भीमा कोरेगाव.